Audio Jungle. Audio Jungle.
Sangamner तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर गावचे सामाजिक कार्यकर्ते संदीप उर्फ संजय सातपुते यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी मोठा मित्रपरिवार व सुकेवाडी खांजापूर गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शक संदीप सातपुते सहप्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sunita. Happy birthday to you.
आज आपल्या तरुणांचं सगळ्यांचं आवडतं नेतृत्व संदीप, आता वयाच्या चौवेचाळीस वर्षे त्यांचं चालू आहे. नाथांचे निश्चित भक्त आहेत. धार्मिक क्षेत्रामध्ये एक त्यांचं चांगलं काम आहे. विशेष म्हणजे त्यांना सामाजिक तर कामाची आवड आहेच आणि राजकीय क्षेत्रात त्यांचा फार इंटरेस्ट असतो. आज मला दोन फोन झाले म्हणे कार्यक्रमाला यावं लागेल म्हणे. खरं आजच्या कार्यक्रमाला आम्ही संदीप भाऊला फोन केला होता आणि आमदार आम्हाला हजर करायचे आजच्या कार्यक्रमाला, पण योगायोगाने आज तिकडे शपथविधी असल्यामुळं ती योग आपल्याला लाभली नाही. नाही तर निश्चित त्यांना म्हणत होतो आज आमचं महादेवाच्या ठिकाणी आणि क वर्गातलं देवस्थान आहे, अशा ठिकाणी सत्कार होणं फार महत्त्वाचं आहे. पण त्यांनी सांगितलं का आता शपथविधीमुळे येता येणार नाही. पण त्यांच्या सगळ्यांच्याच वतीनं आपण अमोल भाऊ असतील, आदरणीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब, माजी खासदार सुजयजी विखे साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार अमोलजी खताळ यांच्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सुकेवाडी खांजापूर गावच्या वतीनं आणि आमच्या जाधव परिवार व जाधव उद्योग समूह तसंच संघर्ष सामाजिक संघटना अहिल्याबाई नगर जिल्ह्याच्या वतीनं संदीपला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
संजू भाऊ यांचा वाढदिवस आहे. यांचा वाढदिवस आज अग्निश्वर मन- मंदिरामध्ये आहे. हा अ, शिव आज शिवाय गुरुवार पण आहे. आज योग चांगला आहे आणि अग्निश्वर मंदिरात हा वाढदिवस साजरा होत असताना आज सर्व इथं त्यांचा मद मित्रपरिवार इथे जमलेला आहे आणि य- यांच्या वाढदिवसानिमित्त मी सुकेवाडीतर्फे आणि माझ्या मित्रपरिवारातर्फे संजू भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभ- शुभेच्छा देत आहेत. धन्यवाद.
आमचे परममित्र, शिवसेना पक्षाचे अ, जिगरी कार्यकर्ते संजय भाऊ सातपुते यांचा आज वाढदिवस आहे. आज या संजय भाऊला माझ्या शिवसेना पक्षातर्फे अ, सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व अ, आम- सन्माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या वतीने संजय भाऊला भावी वाढदिवसात शुभेच्छा व संजय भाऊचं पुढील जीवन आई तुळजा भवानी व आमचे कुलदैवत जेजुरा जेजुरीचे खंडेराय यांच्या वतीने आनंदमय जाऊ एवढीच भगवानचरणी प्रार्थना व त्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
प्रवीण भाऊची घ्या.